बापूंचा निरोप समारंभ तर आहेच, पण त्यांच्या महान कार्याला आपण सलाम करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, हे विसरता कामा नये. तसेच बापूंची निवृत्ती आहेच, पण ज्या एका शिक्षकाने संपूर्ण आयुष्य त्यांच्या कार्यासाठी वाहून दिले त्या व्यक्तीचा आज कार्य सोहळा आहे, त्या व्यक्तीचा आज जीवन गौरव सोहळा आहे, विसरता कामा नये. तसेच एका शिक्षकाने असंख्य पिढ्या घडवण्याचे कार्य केलेले आहे, एका शिक्षकाने असंख्य विद्यार्थी घडवण्याचं कार्य केलेलं आहे. एक प्रसंग मला आठवतो लहानपणीचा. मी माझ्या भावंडांसोबत ज्यावेळेस शाळेवर गेलेला असताना एक विद्यार्थी बापूंना पेढा देत होता आणि त्यांच्या संभाषणातून जाणवलं मला की एक शिक्षक एक विद्यार्थ्याला इतकं घडवतो की कामगाराचा मुलगाही गव्हर्नमेंटमध्ये जॉबला लागलेला होता. म्हणजे अज्ञानी व्यक्तींमध्येही ज्ञान ज्ञानाचा दिवा पेटवण्याचं काम बापूसाहेबांनी केलेलं आहे. शिक्षणाने आपण मोठे व्यक्ती होऊ शकतो, मोठे डॉक्टर होऊ शकतो, मोठे इंजिनियर होऊ शकतो, ही संकल्पना रुजवण्याचं काम बापूसाहेबांनी केलेलं आहे, हे नाकारता येऊ शकत नाही. तसेच एका महान व्यक्तीने म्हणून ठेवलंय की इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणूस इतिहास विसरू शकत नाही. हा एक मोठा इतिहास आहे. इतिहास घडवण्यासाठी आधी इतिहास शिकवावा लागत असतो आणि ते शिकवण्याचं काम बापूसाहेबांनी केलेलं आहे, यात काडी मात्रेची शंका नाही. एवढं सगळं कार्य बापू पार पाडत असताना माझ्या मावशीचा देखील खारीचा वाटा आहे, हे विसरता कामा नये. ज्या ज्या वेळेस बापूसाहेब शाळेत जात होते, शिक्षक असतील, विद्यार्थी असेल, पालक असतील, यांना सांभाळण्याचं कर्तव्य पार पाडत होते, त्यावेळेस माझी मावशी सर्व नातेवाईक असतील, घर असेल, मुलांचं शिक्षण असेल, हे सांभाळण्याचं कर्तव्य पार पाडत होती. म्हणून माझी मावशी ही फक्त मावशी नाहीये, तर माझी दुसरी आई आहे, याहून दुसरी गोष्ट असूच शकत नाही. अजून दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ही की जर आपण बघितलं की ज्या पद्धतीने घरामध्ये एक स्त्री असते, ती फक्त घरकाम करते, मुलांना वाढवते, याच्याही पेक्षा आपण दुसरी गोष्ट बघितली तर नातेवाईकांमध्ये कुठेही गरज पडली असेल तर प्रथम येणारी माझी मावशी होती. जेव्हा जेव्हा कुठे गरज पडली असेल तेव्हा तेव्हा धावणारी माझी मावशी होती. म्हणून माझी मावशी ही फक्त गृहिणी नाहीये, तर या घराची खरी शिल्पकार आहे, हे नाकारता येणं शक्य नाहीये. एवढे दोन शब्द बोलून माझं भाषण थांबवतो. आणि बापूंना पुढच्या आयुष्यासाठी त्यांना आता त्यांनी माझ्या मावशीकडे, स्वतःकडे आता लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो. आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे असेल, माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनामुळे असेल, आज माझं पुस्तक प्रकाशित करण्याचा कार्यक्रम सव्वीस तारखेला तर आहेच, पण एवढ्या महत्वाच्या दिवशी मी बापूंच्या हातून, वडिलांच्या हातून प्रकाशित करावं ही माझी विनंती. तर आई पप्पा तुम्ही या, गायत्री पुस्तकं घेऊन ये तू पण. तर.